सम्राट आमदार सुनील उपनगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी तळेगाव चाकण राष्ट्रीय महामार्गाला दुभाजक बसवली होती, पण ह्या दुभाजकाची उंची आता संपलेली आहे. सहज वाहनं या बाजूचे त्या बाजूला जातात आणि अपघाताचा धोका वाढलेला आहे. आमदार सुनील शेळके यांनी हे दुभाजक बसवले होते वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी, तर दिवसेंदिवस हे दुभाजकाची उंची संपल्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न हा नित्याचा झालेला आहे. तर वाहतूक कोंडी संपली पाहिजे आणि सुरक्षित वाहतूक नियमन होण्यासाठी या ठिकाणी पुन्हा सार्वजनिक प्रकल्प विभागाच्या वतीनं या ठिकाणी दुभाजकाची उंची आणि बाजूला जे नाल्याचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे. काही स्थानिक नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी बाबाजी गटे. रोडची उंची वाढल्यामुळं दुभाजकाचा काही उपयोग राहिलेला नाही आता. आणि बाजूनी हे बघा, गटर नाही आहे, इथपर्यंतच गटर आहे. इथून पुढं चौकापर्यंत पूर्ण गटर नसल्यामुळं पाणी येतं, इथून शेजारी ह्या कॉम्प्लेक्समध्ये शिरतं. याची व्यवस्था नगरपालिकेने केली पाहिजे.
काय सांगाल नेमकं दुभाजक हे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी सो खर्चांनी दुभाजक बसवले होते, पण दिवसेंदिवस डांबराचा थर वाढत आहे, पण दुभाजक हे संपुष्टात आलेले, दुभाजक दिसत नाही. काय सांगाल, काय नाव?
मी हरीश पुजारी. मी 15 वर्षापासून इथे धंदा करतो. तर 5 वर्ष एवढा चांगला रस्ता होतं, तेव्हा नगरपालिकेने खोदले, तेव्हापासून आहे ना एवढा खड्डा पडलाय ना, तर ते रस्ता पण असा करतात की तिथे आहे ना खड्डा पडतात.
गटर
आणि ते पाणी थांबून तिथे थांबलं म्हणजे ते खड्डा होणारच आणि गटर नाही आहे पाणी जायला आणि अख्खा कॉम्प्लेक्समध्ये पाणी येतात.
तर रस्ता उंच झालेला आहे आणि बाजूला गटार नसल्यामुळे हे पाणी कॉम्प्लेक्समध्ये घुसून दुकानदारांचं नुकसान होतंय. तर बघूयात सार्वजनिक बांधकाम उप प्रकल्प विभागाच्या वतीनं दुभाजक केव्हा बसवले जातात आणि या ठिकाणची होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी केव्हा केव्हा मदत होईल याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुभाजक हा पूर्ण डांबराच्या रस्त्यामध्ये संपलेला आहे की कुठलंही वाहन सहज एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाऊन अपघात होऊ शकतो, अशी भीषण परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि जे काही नाले आहेत, नाले उघड्यावर असल्यामुळे त्या ठिकाणी दुचाकी चारचाकी जाऊन अपघात होण्याची जास्तीत जास्त शक्यता निर्माण झालेली आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.